बिर्ला मातोश्री सभागार, श्रीयुत चिंतामणराव देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली झालेला सुवर्ण महोत्सवी प्रयोग पंडितराज जगन्नाथ.
आजचा हा सुवर्ण महोत्सवाचा प्रयोग, या प्रयोगाला चिंतामणराव देशमुखांच्या सारखे प्रमुख पाहुणे, आपल्यासारखे रसिक समोर, हा नुसता मणिकांचन योग नाही तर चिंतामणी कांचन योग आलेला आहे. दिल्लीश्वरांच्या पुढे मान न झुकवणारा जगन्नाथ काय आणि तत्वासाठी त्या दिल्लीच्या पुढे मान न झुकवणारे चिंतामणराव काय, दोन्ही सारखेच आहेत असं मला वाटतं.
जय गंगे भागीरथी, जय गंगे भागीरथी, जय गंगे भागीरथी, हर गंगे भागीरथी, हर गंगे भागीरथी. चिदानंद शिव सुंदर ते, चिदानंद शिव सुंदर ते, पावन तेची तू मूर्ती, पावन तेची तू मूर्ती, जय गंगे भागीरथी, जय गंगे भागीरथी. जगदाधारा तव जलधारा, जगदाधारा तव जलधारा.
पंडितराज जगन्नाथ हे माझे कालिदासानंतर सर्वात आवडते संस्कृत कवी. त्यातले जे संस्कृत श्लोक आहेत त्यांचं परिवर्तन काही उर्दू शेरामध्ये झालेलं आहे, काही मराठीमध्ये झालेलं आहे, परंतु ते संस्कृत शेर सुद्धा माझ्या कानामध्ये, संस्कृत शेर संस्कृत श्लोक सुद्धा माझ्या कानामध्ये असे त्यावेळेला घुमत असतात. नयाचे गजालिम नवा वाजिराजिम न वित्तेषु चित्तम मदीयम कदाचित इयं सुंदरी मस्तकन्यस्त कुंभा लवंगी कुरंगी दृगंगी करोतु.
नगरी नगरी लीला
ओ अजी कलंदर खां, जरा सामने देखकर चलिए जनाब, रस्त्यावरच्या दगडाची ठोकर बसेल नाही तर.
बडे भैया, तुमच्यासारख्या उस्ताद खडकाची संगीत ठोकर बसली तरी फिकीर नाही.
सावन गण गण जाम चढ़ाजे सावन गण ग म म नि ध नि ध रे प ग म नि ध नि ध ध नि ध ध नि प म प नि ध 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 नि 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 म प नि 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 म प नि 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 म प नि नि म प नि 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 ध नि ध ध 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 ध रे ध नि ध ध ध नि ध ध ध नि ध ध ध नि ध रे ध नि ध रे ग ग म म रे ध नि ध ध नि ध ध नि प म प ग म रे प नि ध नि ध सावन गण गण आ आ आ आ
गोरी गोरी
बिजली गोपी अपना सुंदर रूप दिखाजे शहनाई बन पवन बजाजे
करे मयूर पुकार, करे मयूर पुकार, सावन गण गण रे गण गण रे गण.
यदा प्रियतरं पुष्पं कृष्णं भ्रमरकुन्दितं तदा निहाररूपेण पतिता बाष्पबिन्दवा.
बहुत अच्छे, बहुत अच्छे, बहुत अच्छे. कलिया, पंडित राजांनी तर कमाल केली. यांच्या संस्कृत शायरीनं नाद माधुर्याची तर बहार उडून दिली, पण तिचं अर्थ माधुर्य आपल्याला पुरेपूर कसं बरं कळणार?
और असल चीज बाहेर काढतो. हम सिर्फ एक ही मिसरा पेश करते हैं.
देख उस हुस्न वाली की कमर क्या खूब है पतली, देख उस हुस्न वाली की कमर क्या खूब है पतली, बताओ मुझे कोई हुई है क्यों कमर पतली?
त्या रमणीची कटिका बारीक, त्या रमणीची कटिका बारीक, सवालास या साधे उत्तर, उरोज भारे कष्टी झाली म्हणून बंदी कंबर पहा.
हाँ।
कोण हा थोर नशिबाचा असे या दीन दुनियेत?
जी हा,
अहो तो म्हणजे हा घट पाण्याचा तो तर सावट.
वाह
वाह, खूब, बहुत खूब, बहुत खूब, बहुत खूब.
अब्बाजान, मैं माफी चाहती हूँ. मी त्या शानदार शायरीच्या बेहतरीन दर्यात शब्दा शब्दांच्या लहरीवर झुलत होते, डुलत होते, तरंगत होते, माझं लक्षच नव्हतं. बेअदबीची सर्वांनाच माफी असावी अब्बाजान.
इसमें बेअदबी कौन सी है बेटा? या मैथिलीचे बादशाह हे शायर आहेत आणि आम्ही त्यांचे रयत आहोत. जगन्नाथ राय, ही माझी मानलेली बेटी लवंगिका सुरई घेऊन कशी सहज उभी आहे. किती खूबसूरत दिसते यावेळी. तिच्यावर फिल्मदी शेर सुनवा.
सहज सुरई घेऊन उभ्या असलेल्या शहाजादीचं वर्णन करायला तिच्यासारखीच मोहक मुलायम वाणी मी कुठून आहे. अशा या राजकन्येला पाहून मनात अनेक रम्य कल्पना येतात आणि असं वाटतं असं वाटतं आ मदनाची पंजिरी साजिरी, मदनाची पंजिरी साजिरी, उषात हसली चंद्रिकात भुवनी प्रायटी, चंद्रिकात भुवनी प्रायटी, नाजूक चापी कळी, नाजूक चापी कळी, मदनाची पंजिरी.
कहिए, आपके दिल की बात पूरी कहिए.
लवंगिका मधुरा, लवंगिका मधुरा, लवंगिका मधुरा. हा पहा, या विश्वमोहक आमिषासाठी सुद्धा स्वतःचा धर्म न सोडण्याचा गुन्हा केलेला जगन्नाथ दिल्ली सोडून दूर जातोय. जहापना, या अपराधाचा हा अखेरचा मुजरा घ्या. नमस्कार.
जगन्नाथ राय, जाऊ नका, माझी कसम आहे तुम्हाला, जाऊ नका अब्बाजान.
आपण मला लहानपणापासून पोटच्या पोरीप्रमाणे वाढवलं, ते का अपेक्षे मोहब्बतीचा खंजीर माझ्या दिलात खुपसण्यासाठी? त्याऐवजी एखादी लकलकीत कट्यार घ्या आणि जगन्नाथ रायांच्या माझ्या प्रेम दैवताच्या पायाशी त्याचे तुकडे तुकडे करून टाका.
इतनी परेशान मत हो बेटा, आपला मजहब सोडून दुसऱ्याच्या मजहबात जाणं बेइज्जतीचं आहे.
लेकिन जगन्नाथ रायांच्या बाबतीत मात्र ते इज्जतीचं आहे असंच आपलं म्हणणं ना.
मोहब्बतीचं बंधन तोडणं फार मुश्किल.
बस करो, आम्हाला इथं अकेला राहू द्या. मुमताज, मुमताज, अशीच अशीच एक जगभरी गझल एका बैरागीने म्हटली होती. त्यावेळी तुझ्या फुलासारख्या डोळ्यात अश्रूचे नवबिंदू तरळले होते. हे काय, तू माझ्याकडे खफा नजरेने पाहते आहेस? तुझे गुलाबाच्या पाकळीसारखे ओठ थरथरत आहे, तुझ्या फुलासारख्या डोळ्यात गेमवर्गीचे अग्निपराग बाहेर पडत आहे. तरी मी काय करू, काय फैसला देऊ? त्याच्यावर सारा भार टाकला पाहिजे. या गहिऱ्या अंधारात तोच एक आधार, तोच एक आधार. या अल्लाह, या परवरदिगार,
तू मला आधार.
या जगन्नाथ पंडितासारखं यशस्वी व्हायचं असेल गंगा लहरी घोकलीच पाहिजे. मरुल्लीला लोलल हरिलुलितां भोज पटली स्खलत्पा सुरात छुर्ण विलसत् कौंकुमरुचिः. मरुल्लीला लोलल हरिलुलितां भोज पटली स्खलत्पा सुरात छुर्ण विलसत् कौंकुमरुचिः. मरुल्लीला लोलल हरिलुलितां भोज पटली स्खलत्पा सुरात छुर्ण विलसत् कौंकुमरुचिः. मरुल्लीला. अरे अरे इसमें भी अल्लाह है. मरुल्लीला ललितां भोज पटली स्खलत्पा सुरात छुर्ण विलसत् कौंकुमरुचिः.
ए भाई क्या है क्या?
रंभोरू, ए रंभोरू याने केळीच्या खांबासारख्या जिच्या मांड्या अशी नारी.
सरकार सरकार बडी ताज्जुब की बात है.
काय झालं ग?
काय झालं? भजन ऐकुनी आले प्रियजन.
म्हणजे ते आले का ग?
प्रियजन म्हणजे गुरुजन.
वा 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 वा. गंगे भागीरथी हर गंगे भागीरथी, चिदानंद शिवसुंदरतेची पावनतेची तू मूर्ती, जय गंगे भागीरथी. गंगाधर गेलेत कुणीकडं?
रमला असेल गंगा लहरीत किंवा रसगंगाधरात. सरकार जल्दी न निघा, नाहीतर मला म्हणावं लागेल.
काय म्हणावं लागेल?
अनकरता परमेशा हो, अनकरता परमेशा.
संकेताचे मधुर मधुर जो, संकेताचे मधुर मधुर जो, हरी वाजवितो वेणू, हो हरी वाजवितो वेणू. तो तुझ रिझविल करीन पुलकित तव तनचा अनुरेणू, हो तव तनचा अनुरेणू. चल सखी झटपट आलिंगाया खटनट त्या कमलेशा, खटनट त्या कमलेशा, हो खटनट त्या कमलेशा, हो खटनट त्या कमलेशा.
कलिया, तो खटनट परमेश्वर आपणहून आता इथं आला.
काना आणली मीर,
टीका चमकेन समजी ना, टीका चमकेन, टीका चमकेन, तव दातांच्या यदा हिरकण्या, तव दातांच्या यदा हिरकण्या, चम चम करतील, हा चम चम करतील. हवा
काना आणली परी गळ्यातील मोत्याची माळ.
मोत्याची माळ, हा मोत्याची माळ, हा मोत्याची माळ, हा मोत्याची माळ. पक्षावरचे हंस तिच्यातील, पक्षावरचे हंस तिच्यातील, मोती खातील, मोती खातील. हवा कशाला राजहंस तो, हवा कशाला राजहंस तो, हंस दोन सुंदर, हंस दोन सुंदर. पिसाबटे तव तारुण्याच्या, पिसाबटे तव तारुण्याच्या तळ्यात तो गर.
नाथ, आजच्या आनंदाच्या दिवशी देखील तुम्ही मला विसरा म्हणून.
यमुना माईचं दर्शन घेऊन आलो ही गोष्ट खरी आहे, तुला विसरलो नाही मी. आता हा हार गळ्यात घालून आम्हाला धन्य करा म्हणजे झालं. तीर्थराज सागरास सोडून वणवण हे फिरले, मुक्त असोनी तव मोहाने गुणबंदी झाले. किती मधुर हे हास्य. भागीरथीच्या भवर असल्याची एकदम आठवण झाली. जर स्मित समुल्लसत वदन कांती पुरा अमृते.
तुतीची साखर मात्र चांगली पेरता.
तुतीची साखर. <laughs> हे पहा, आम्ही दक्षिणी लोक व्यवहाराला चोख कसे ते ठाऊक आहे. तुझ्या रसाळ लालबुंद ओठाची साखर मी घेतो आणि माझ्या ओठातून बाहेर पडणारी स्तुतीची साखर मी परत करतो.
बनारसच्या राजाकडून कोणी पंडितजी आले.
या मधुर समाधीमध्ये हे विघ्न कशाला आलाय? ठीक आहे, येऊ दे त्यांना.
पंडितराज, एक उत्तम कार्य करण्याची त्यांची आपल्याला विनंती आहे.
म्हणे दोन चार दिवसात उत्तम कविता लिहून पाठवा.
भरपूर बिदागी मिळेल. वा आमच्या राजाला.
हा नाथ,
आपण जरा थांबा. जगतपती परमेश्वर नाही तर शहाजहान दिल्लीश्वर आमचे मनोरथ पूर्ण करण्यास समर्थ आहेत. तुमच्यासारख्या गल्ली बोळाच्या राजांची बिदागी आमच्या मीठ मिरचीला सुद्धा पुरायची नाही.
जगन्नाथ, याच पावली कोतवालीत चला.
ठीक आहे, जशी तुमची इच्छा.
हा,
हद्दपारीचीच काय, मरणाची मनोमय तयारी ठेवूनच मी तिथे येतोय. तुम्ही व्हा पुढं. लवंगिके, मग आपत्तीने विचलित होण्याचं आपल्याला काय बरं कारण? थोर पुरुषांच्या पौरुषावर जशा युवती तशा आपत्ती भाळतच असतात. येऊ दे, हजारो आपदा येऊ, हा जगन्नाथ आपत्तीना घाबरणार नाही.
आणि मीही घाबरणार नाही. ज्या तेजस्वी अग्नीला साक्ष ठेवून मी तुमच्या हातात हात दिला, त्याच अग्नीला साक्ष ठेवून सांगते, चंद्र तिथे चंद्रिका, हर तिथे अंबिका आणि जिथे जगन्नाथ तिथे ती लवंगी.
जगन्नाथांचं दैन्य ऐकून महाराज काय म्हणाले ते सांग झटपट.
जगन्नाथ पंडितांना ताबडतोब आमच्या दरबारात पाठवून द्या. त्यांचा लखोटा आणि ही पाचशे मोहरांची थैली प्रवास करता करता घे.
गुणीजनांची कदर करणारा हा आसामचा राजा खरोखर धन्य पुरुष आहे.
खरोखरच पुरुष.
हो हो, खरोखरी धन्य पुरुष.
भेटण्या येतसे भगिनी यमुना तुला, भेटण्या येतसे भगिनी यमुना तुला. हरी पुण्यमय मिळतसे, पुण्यमय मिळतसे तुझ अशी खंडणी, तुझ अशी खंडणी. धन्य भागीरथी जननी वरदायिनी. उदक नव्हे तव उदारताची अखंड वाही या जगती. उदक नव्हे तव उदारताची अखंड वाही या जगती. परमदयाळे मखन मंगले, परमदयाळे मखन मंगले, देती भक्ताला मुक्ती. जय गंगे भागीरथी, हर गंगे भागीरथी. जय गंगे भागीरथी, हर गंगे भागीरथी. जय गंगे भागीरथी, हर गंगे भागीरथी.